नमस्कार मंडळी, Aratii's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्तपैकी भजी बनवणार आहोत. पावसाळा सध्या सुरू आहे, तर शेवग्याच्या पानांपासून भजी बनवणार आहोत. इथे मी शेवग्याची पानं घेतलेली आहेत, ती स्वच्छ करून घ्यायची आहेत आपल्याला. अशा पद्धतीने काढून घ्यायची पानं. इथे मी अर्धी वाटी पानं घेतलेली आहेत, ही स्वच्छ धुवून आणि चिरून घ्यायची आहेत आपल्याला. ही बघा, अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहेत. आणि आतमध्ये आता मी इथे 2 कांदे घेतलेले आहेत, उभे कापून घेतलेले आहेत, मीडियम साईजचे कांदे आहेत हे. हे 2 कांदे आतमध्ये घालून घ्यायचे आणि आतमध्ये थोडं मीठ घालायचं आहे आणि मस्तपैकी मीठ कांद्याला आणि शेवग्याच्या पानांना लावून घ्यायचं आहे ते. आणि 5 मिनटं असंच ठेवून द्यायचं, म्हणजे त्या मिठाला पाणी सुटलं पाहिजे थोडं. हे बघा, व्यवस्थित लावून ठेवून द्यायचं, 5 मिनटासाठी ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 5 मिनटं झाल्यानंतर आतमध्ये मी इथे ओवा घालते आहे. ओवा थोडा हातावर असं घासून घ्यायचा, म्हणजे कसं फ्लेवर छान येतो ओव्याचा. त्याच्यानंतर मी पाव चमचा इथे जिऱ्याची पावडर घातलेली आहे. पाव चमचा आपण धण्याची पावडर घालणार आहोत. पाव चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा मिरची पावडर घातलेली आहे. आणि ह्याच्यात आपण आता 4 चमचे फुल भरून बेसन घालणार आहोत. आणि त्याच्यात 1 चमचा आपल्याला तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. 4 चमचे बेसनला 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं, म्हणजे भजी मस्त कुरकुरीत होणार. आणि हे सगळं असं मळून घ्यायचं. कांद्याला जे पाणी सुटलेलं आहे ना, त्या पाण्यावरच पहिल्यांदा मळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालून, हवं असेल तर थोडंसं पाणी घालायचं, नाही तर नाही घालायचं. हे भज्याचं प्रमाण हे 2 माणसांसाठीचं भज्याचं प्रमाण आहे. हे बघा, आपलं आता पीठ मळून झालेलं आहे. कढईमध्ये तेल छानपैकी कडकडीत झाल्यानंतर आपल्याला भजी तो सोडायचे आहेत, म्हणजे पटकन भाजून होतात आणि छान भाजतात आतपर्यंत. हे बघा, अशाप्रमाणे छोटी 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 घालायची भजी आतमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे भजी तेलामध्ये सोडताना हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे भजीचं जे पीठ आहे ते हाताला आपल्याला चिकटणार नाही. बघा, अशा प्रकारे छान परतून परतून भाजून घ्यायची. गॅस एकदम हाय पण ठेवायचा नाही आणि लो पण करायचा नाही, मीडियम गॅसवर भाजायची आहेत आपल्याला भजी.
हे बघा, मीडियम गॅसवर भाजल्यामुळे काय होणार माहिती आहे, आतमध्येपर्यंत भाजली जाणार आणि छान अशी कुरकुरीत होणार भजी. मी इथे सगळी भजी माझी तळून घेतलेली आहेत. हे बघा, छानपैकी अशी तळलेली आहेत, मस्त कुरकुरीत झालेली आहेत. वास पण छान येतो या भज्यांचा, चवीला पण अप्रतिम लागतात. तुम्ही ही भजी टोमॅटो केचप बरोबर किंवा चटणी करू शकता, चटणीबरोबर पण खाऊ शकता. तुम्ही ही शेवग्याच्या पानांची भजी नक्की बनवून बघा. आणि जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.